एखाद्या दिवशी भाजीला आणायचं राहून जातं, मग नक्की भाजीला काय बनवायचं आपल्या सगळ्यांसमोर मोठा प्रश्न पडत असतो. मग अशा वेळेस सुचते ती म्हणजे चमचमीत, रसरशीत आणि आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडणारी बटाट्याची रस्सा भाजी. तर आज आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जवळजवळ सगळ्यांनाच आवडणारी आणि खूप चविष्ट, झटपट होणारी, बिना वाटणाची एकदम मस्त बटाट्याची रस्सा भाजी बघणार आहोत, जी तुम्ही भाकरी, चपाती किंवा पुऱ्यांबरोबर खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. झटपट होणारी बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला बटाटे लागणार आहे. आता लक्षात असू द्या, सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बाजारात सुके कोरडे असे छान बटाटे आपल्याला उपलब्ध आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पावसाळ्यासाठी बटाटे घेऊन ठेवले की अगदी कोरडे मस्त बटाटे तुम्हाला अगदी पावसाळ्यात वापरता येईल. आता बटाटे बऱ्याचदा घरामध्ये आणून ठेवले जातात, त्याला मोड येतात, म्हणून काय करायचं आहे, बटाटा कांद्यासाठी अशा या जाळ्या मिळतात किंवा कॉटनच्या पातळ पिशव्या ज्या असतात त्यामध्ये तुम्हाला हे बटाटे भरून ठेवायचे आणि कोणत्याही मोकळ्या वातावरणात ठेवायचे. घरातल्याच आपल्या खिडकीमध्ये, विंडोमध्ये किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला ही पिशवी ठेवता येईल. कमीत कमी मोड येतात असं नक्की करून पहा. म्हणजे असं हे कोरडे सुके बटाटे अगदी पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सुद्धा तुम्हाला याचा लाभ घेता येईल. आता आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे, तर यातलेच आपण एक 4 मध्यम आकाराचे आणि वजनी जर म्हणाल तर साधारणतः एक 300 ते 350 ग्राम आपण बटाटे घेतलेले आहेत. सुरुवातीला भाजी बनवण्यापूर्वी बटाटे आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे पाण्यामध्ये बुडत ठेवायचे आणि 10 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचे. म्हणजे सालासकट आपण आज भाजी बनवणार आहोत त्याला चव छान येते. असं पाण्यामध्ये बटाटे भिजत ठेवले त्यातली धूळ, माती किंवा माती वगैरे काही चिकटलेली असते सगळी पाण्यामध्ये निघून जाते. म्हणून साधारणतः 10 मिनिटं बटाटे आपल्याला पाण्यामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर असं हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे. कांदा टोमॅटो वगैरे चिरेपर्यंत बटाटे मस्त पाण्यामध्ये स्वच्छ होतात. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये एक अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. ज्यांना छान चमचमीत भाजी खायला आवडते त्यांना तेल थोडंसं जास्त वापरता येईल किंवा कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरं घेतलंय, 5-6 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. अगदी मंद आचेवर खरपूस तिन्ही जिन्नस मस्त आपण करून घेतलेली आहे. असं छान झालं की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, जमेल तितका बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता या बटाट्याच्या रस्सा भाजीसाठी अजिबात आपण वाटण वापरलेलं नाही, म्हणून घेतलेली सगळी जिन्नस अगदी बारीक बारीक चिरूनच आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. कांद्याचा रंग खूप जास्त बदलायचा नाही, नाहीतर भाजी थोडीशी ना कडवट होऊ शकते. म्हणून हलक्याशा गुलाबी रंगावर आपण ही छान तळापासून ढवळत मस्त कांदा आपण परतून घेतलेला आहे. कांदा असा छान लालसर किंवा हलकासा गुलाबी झाला की यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालणार आहोत.
आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आलं लसूण खूप स्वस्त कोरडं मिळतं. आता हे स्टोअर कसं करायचं म्हणजे अगदी 5-6 महिने तुम्हाला वापरता येईल, त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे आणि त्याची लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, आलं लसूण पेस्ट तुम्ही या पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही आणि अगदी पावसाळ्यात मस्त तुम्हाला हे वापरता येईल. अशा आयत्या वेळेस भाज्यांसाठी किंवा रस्सा भाज्यांसाठी वाटणासाठी तुम्हाला हे करून ठेवता येईल. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा 2 मिनिटं हलक्याशा बदामी रंगावर मस्त यातून सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. फोडणीमध्येच 2 ते 3 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. एक मध्यम आकाराचा टोमॅटो जमेल तितका बारीक चिरून घालणार आहोत. कोथिंबीर नुसतीच वरून सजवण्यापेक्षा फोडणीमध्ये थोडीशी घातली की आपल्या भाजीला चव अगदी छान येते. आता टोमॅटो आपल्याला खूप जास्त नरम करायचा नाही, हलकासा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चिमूटभर हिंग घेतलेला आहे, पाव चमचा आपण यामध्ये हळद घेणार आहोत आणि आवडीप्रमाणे तिखट घ्यायचं आहे. इथे आपण साधारणतः अर्धा चमचा मालवणी स्पेशल मसाला घेतलेला आहे. Cooking ticket मराठीचा स्पेशल मालवणी मसाला घेतलेला आहे. आता हा मसाला वापरल्यानंतर तुम्हाला कोणताही वेगळा गरम मसाला घालावा लागत नाही. तर यामध्ये व्यवस्थित सगळ्या मिरच्या, खडे मसाले खरपूस भाजून डंकावर कुटून हा मसाला आणला जातो आणि तुमच्यापर्यंत आपण पोहोचवतो. Cooking ticket मराठीने स्पेशल मालवणी मसाला, स्पेशल कोल्हापुरी घाटी मसाला किंवा ज्याला आपण कांदा लसूण मसाला म्हणतो, सेलमची शुद्ध हळद आहे किंवा गोडा मसाला, हे सगळे मसाले अगदी घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपले मसाले वापरल्यानंतर वेगळे कोणतेही गरम मसाले तुम्हाला अजिबात वापरावे लागत नाही. ज्यांनी कोणी आपल्याकडून हे मसाले ऑर्डर केलेले आहे तर त्यांना अंदाज नक्कीच आला असेल. तर यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर इथे आपण साधारणतः अर्धा चमचा स्पेशल मालवणी मसाला वापरलेला आहे. तुमच्या घरी जोही कोणता साठवणीचं तिखट आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता 2 मिनिटं छान तेल सुटेपर्यंत मसाले परतून घेतलेले आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे, मस्त लाल भडक आणि चवीलाही अगदी मस्त आहे. आता काय करायचं, याला झाकण लावायचं आहे आणि एक 2 मिनिटांसाठी आपण ही मस्त अगदी मंद आचेवर फोडणी शिजू देणार आहोत. असं केलं की सगळे मसाले चांगले शिजले जातात, भाजी तुमची अजिबात कच्ची किंवा करपट लागत नाही. तर असं हे झाकण लावून ठेवणार आहोत. बटाटे पाण्यामध्ये घालून ठेवलेले होते, साधारणतः एक 4-5 मिनिटं झालेली आहे. बटाट्यांवर लागलेली माती सगळी पाण्यामध्ये विरघळलेली आहे आणि असा हा चकचकीत स्वच्छ बटाटा तुम्हाला भाजी बनवण्यासाठी तयार मिळतो. शक्यतो भाजी बटाट्याची जेव्हाही बनवताना तर सालासकट याच्या फोडी तुम्हाला घालायचं आहे, कारण भाजी त्याने चवीला अगदी छान लागते. जसे तुम्हाला याचे तुकडे आवडत असतील त्यानुसार तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता. तर असे हे मी उभ्या उभ्या फोडींमध्ये करून घेतले. तुम्ही असे हे एका बटाट्याचे 4 तुकडे केले तरी सुद्धा चालू शकेल. आणि बटाटा आयत्या वेळेसच आपल्याला चिरून घ्यायचा आहे, म्हणजे याचा रंग काळा होत नाही. हे खूप खास टीप आहे, लक्षात असावी.
झाकून ठेवून साधारणतः 2 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता मस्त याला लालसर अशी छान तरी आलेली आहे आणि मस्त सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. असं छान करून घेतल्यानंतर बटाट्याच्या फोडी सगळ्या आपण यामध्ये घालणार आहोत आणि सोबतच चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. म्हणजे भाजीला जितकं लागतं त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे बटाटे या मसाल्यांमध्ये साधारणतः 2 मिनिटं छान परतून घेणार आहोत. असं केलं की बटाट्यांच्या फोडीला आतपर्यंत सगळे मसाले लागले जातात आणि भाजी तुमची खाताना अजिबात पानसट लागत नाही. मस्त छान मसालेदार आणि छान चवीची तुमची भाजी तयार होते. साधारणतः 2 ते 3 मिनिटं असं हे छान मसाल्यांमध्ये बटाटे आपण परतून घेतलेले आहे. बटाट्यांच्या प्रत्येक फोडीला मसाला असा हा छान कोट झालेला आहे, चांगला चिटकून बसलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. असं छान परतून घेतलं की यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. आता रस्सा तुम्हाला जितका पातळ घट्ट लागतो त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता 4 बटाट्यांसाठी साधारणतः एक मोठा ग्लास आपण इथे साधं पाणी घातलेलं आहे आणि याला छान एकजीव करून घेणार आहोत. भाजीला मोठ्या आचेवर छान खदखदून उकळी आणणार आहोत. बघू शकता अजून भाजी शिजलेली नाही तोवर भाजीला मस्त रंग आलेला आहे. भाजीला अशी छान उकळी आल्यानंतर सगळ्या शेवटी साधारणतः 2 ते 3 चमचे भाजलेल्या दाण्यांचा कूट घातलेला आहे. सिम्पली गरम तव्यावर शेंगदाणे खरपूस भाजून घेतले. चांगले थंड झाल्यानंतर सालासकट आपण याची जाडसर पूड करून घेतली किंवा याचा असा छान कूट करून घेतलेला आहे. याने भाजीला एक तर चव छान येते आणि मस्त दाटसर भाजी तुमची तयार होते. आणि असं शिजण्यापूर्वी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे म्हणजे सगळ्या मस्त भाजीला फ्लेवर अगदी मस्त येतो. आता छान याला उकळी आलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि साधारणतः एक 5-6 मिनिटं मध्यम आचेवर भाजीला आपण शिजत ठेवणार आहोत. आता सेम भाजी जर तुम्ही कुकरला करताय ना तर अगदी 2 शिट्यांमध्ये चमचमीत रसरशीत बटाट्याची रस्सा भाजी तुम्हाला तयार मिळेल. जर तुमची घाईची वेळ असेल तर त्या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. घाईची वेळ नसेल तर कढईमध्ये केली तरी सुद्धा चालू शकेल. तर साधारणतः मध्यम आचेवर एक 5 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. सगळ्या घरात मस्त चमचमीत रसरशीत भाजीचा सुगंध पसरलेला आहे. नुसत्या सुगंधाने खावंसं वाटणार आणि घरामध्ये भाजीला काही नसताना अशी ही बटाट्याची चमचमीत रस्सा भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. बटाटा शिजलाय की नाही असा हा दाबून बघितलेला आहे. मस्त मऊसूद बटाटा छान शिजलेला आहे, अजिबात कच्चा ठेवायचा नाही. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. तर अशी ही तुमची रसरशीत चमचमीत बिना वाटणाची बटाट्याची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, चपाती, भाकरी किंवा पुऱ्यांबरोबर अप्रतिम लागते. तर नक्की करून पहा. आजची ही मस्त चमचमीत रसरशीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. ज्यांना कोणाला मसाले घरामध्ये बनवणं शक्य नाही तर आमच्याकडून सुद्धा तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे आणि फक्त तिथे तुम्ही मेसेज करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.